शिक्षक सेवा संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. धुळे तालुका प्राथमिक शिक्षक सेवा संघाची वार्षिक सभा आज दिनांक 5/10/2024 रोजी शनिवारी दुपारी 2 वाजता धुळे शहरातील श्रीरंग कॉलनीतील पेन्शनर भवन, स्वागत लॉजच्या मागे येथे आयोजित करण्यात आले होती. धुळे तालुक्यातील सर्व पेन्शनर सभासद बंधू भगिनींनी या ठिकाणी उपस्थिती दिली, असे आवाहन धुळे तालुका अध्यक्ष अभिमन्यू सिसोदे, सरचिटणीस PM Patil व कारगिर यांनी केले आहे. तसेच आज चेअरमन, व्हाईस चेअरमन व सदस्य यांची नवीन निवड जाहीर करण्यात आली.
अनंतराव साहेबराव पाटील, धुळे जिल्हा पेन्शनर संघ, धुळे जिल्हा निवृत्त प्राथमिक शिक्षक सेवा संघ धुळे या संस्थेचा अध्यक्ष आहे. अध्यक्ष या नात्याने आज धुळे तालुका निवृत्त प्राथमिक शिक्षक संघाची वार्षिक सभा होती. वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये त्याच्या आधी या संघटनेला 43 वर्ष झालेले आहेत आणि या संघटनेची मातृसंस्था आहे पुणे महाराष्ट्र पेन्शनर असोसिएशन, या संघटनेला 67 वर्ष पूर्ण झालेले आहेत. अशी ही राज्य स्तर, जिल्हा स्तरावर पासून तर राज्य स्तरापर्यंत ही अतिशय सर्वात मोठी अशी 7 लाख सभासद असलेली राज्यातली सर्वात मोठी पेन्शनर संघटना आहे. नंतर या पेन्शनर संघटनेचं महाराष्ट्र राज्यावर समन्वय समिती स्थापन करण्यात आली आहे. राजपत्रित अधिकाऱ्यांचे अध्यक्ष, राजपत्रित महासंघाचे अध्यक्ष कुलते साहेब, महाराष्ट्र पेन्शनर असोसिएशन पुणे, मुंबई महानगरपालिका पेन्शनर असोसिएशन अशा तिन्ही संघटनांचा समन्वय समिती स्थापन करून त्या समितीचं अध्यक्षस्थान श्री धोंडे यांना देण्यात आलेलं आहे. आणि अशा या समन्वय समितीच्या वतीने आम्ही आतापर्यंत जवळजवळ 80 वर्षापुढची वाढ, 20, केंद्र सरकार फक्त 10% वाढ देत होते आम्हाला पेन्शनरांना. आता राज्य सरकारकडे म्हणणं मांडून भांडून आम्ही 80 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांना 20% वेतनवाढ मान्य करून घेतली आणि ती लागू पण करण्यात आलेली. वार्षिक सभेमध्ये धुळे तालुका पेन्शनर संघटनेच्या वार्षिक सभेमध्ये तालुकाध्यक्ष म्हणून पूर्वीचे तालुकाध्यक्ष अभिमन्यू शिसोदे हे वयोमानानुसार जरा तब्येत ठीक नसल्यामुळे त्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि त्यांना जिल्हा कार्यकारिणीवर आम्ही घेतलं, परंतु त्यांची जागा रिक्त झाल्यानंतर त्या जागेवर रमेश दयाराम पाटील तरुण तरफदार असं नेतृत्व आम्ही त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून या धुळे तालुक्याला दिलेलं आहे. ते त्यांनी स्वेच्छेने स्वीकार केला आणि अध्यक्ष म्हणून, उपाध्यक्ष म्हणून श्री रमेश पाटील नगाव यांचा उपाध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आली. आणि दुसरं एक पद रिक्त झालं होतं ते कोषाध्यक्षांचं. या कोषाध्यक्षपदी मुकुंदा भावडू जगताप यांची पण या ठिकाणी निवड करण्यात आली. तालुक्याची तीन पदं रिक्त झालेली आम्ही निवड करून तालुका कार्यकारिणी ही पूर्ण केलेली आहे.